नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय ग्रामसेवक भरती. ग्रामसेवक भरतीचे टॉपिक वाईज लेक्चर या ठिकाणी आपण घेतोय, तांत्रिकचे सेशन कव्हर करतोय. आणि तुम्हाला माहिती आहे तांत्रिक अत्यंत महत्वाचं आहे आणि यामध्ये मूलभूत संगणक ज्ञान हा एक यांनी टॉपिक दिलाय. खरं म्हणजे आपण संगणकाची माहिती एक जनरल जीके मध्ये सुद्धा घेत असतो, तलाठी असेल किंवा सगळ्या परीक्षांना संगणकावर प्रश्न येत आहेत, कारण की तुम्हाला M S C I T compulsory केलंय. पण इथे जरा बेसिक स्वरूपाच्या काही कन्सेप्ट, बेसिक स्वरूपाचे काही ऑब्जेक्टिव्ह आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. आणि मला वाटतं हे सेशन बघितल्यानंतर तुमच्या परीक्षेमध्ये किमान दोन मार्क्स तुमचे पक्के होतील. बघूया काय आहे संगणकाची संकल्पना, काय आहे कन्सेप्ट, काय आहे संगणक. हे पहिली गोष्ट तर इलेक्ट्रॉनिक उपकरण आहे. कम्प्युटर हे एक इलेक्ट्रॉनिक उपकरण आहे, इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. ते काय करतंय, ते माहिती, डाटा त्याच्यावर प्रक्रिया करतंय, प्रोसेस करतंय आणि त्यातून आउटपुट देत आहे. डाटा, प्रोसेस आणि आउटपुट अशा तीन गोष्टी या ठिकाणी संगणकातून होत असतात. आपण डाटा प्रोव्हाइड करायचं, त्यावरती त्याचा मेंदू सीपीयूच्या मार्फत काय प्रोसेस करणार आणि आपल्याला जे पाहिजे ते देण्याचं काम करणार, असं हे संगणकाचं काम असतं. हा शब्द कम्प्युटर म्हणजे गणना करणे, या कम्प्युटरवरून आलाय हा कम्प्युटर. बघा कम्प्युटर लक्षात ठेवायचंय. आता संगणक कोणकोणत्या प्रकारचे असतात, संगणकाचे प्रकार कोणते, टाइप्स ऑफ कम्प्युटर तुम्हाला माहित असावे. एक तर असतो सुपर कम्प्युटर, जो की अतिशय वेगवान आहे, अतिशय शक्तिशाली आहे, परम असेल, प्रत्युष असेल. आता तुम्हाला एक प्रश्न आहे ना, दरवर्षी विचारण्याची शक्यता असते, काही वेळेस विचारला गेलाय, तो म्हणजे या वर्षीचा समजा दोन हजार पंचवीसचा सर्वात वेगवान संगणक म्हणून कोणत्या संगणकाची निवड झाली आहे किंवा दोन हजार चोवीस मध्ये कोणत्याची निवड झाली आहे. आपण चालू घडामोडीमध्ये तो घेतलेला आहे, तुम्हाला आठवत असेल तर तुम्ही कमेंट करा. मेन फ्रेम कम्प्युटर आहे जो मोठ्या कंपन्यांमध्ये, मोठ्या बँकेमध्ये, रेल्वेमध्ये मोठ्या प्रमाणावर काम करावं लागतं, तिथे मेन फ्रेम कम्प्युटर जो आहे तो वापरला जातो. आता मेन कम्प्युटर मिनी कम्प्युटर असतो. मिनी म्हणजे थोडासा मध्यम स्वरूपाचा, मीडियम स्वरूपाचा, त्या त्या ठिकाणी जे लहान मोठे उद्योग आहेत तिथे त्याचा वापर होतोय. आणि मायक्रो कम्प्युटर, ज्यातला आपण पर्सनल कम्प्युटर असं म्हणतोय, ज्याला पीसी म्हणतोय, तो आपले दैनंदिन वापर. घरामध्ये एखादा व्यक्ती घेतोय ना, तो पीसी झाला, तो पर्सनल कॉम्प्युटर म्हणजे एकदम कमी स्वरूपात काम असेल तो. आणि ज्याला त्याच्याही पेक्षा कमी असेल लॅपटॉप, टॅबलेट. आणि हा जो आपल्या हातातला जो मोबाईल आहे हा सुद्धा एक संगणकच आहे, हे लक्षात ठेवा. मोबाईल सुद्धा संगणकच आहे. हा तर पोर्टेबल आहे, हलका आहे, हे आपल्याला माहित असावं. संगणकाची मूलभूत रचना कशी असते, त्याचं बेसिक स्ट्रक्चर कसं असतं ते या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. संगणकामधले महत्वाचे घटक या ठिकाणी आपण लक्षात घेऊया. बघा त्यामध्ये एकतर इनपुट युनिट असतं.
इनपुट म्हणजे काय? माहिती देणार. बघा, इनपुट युनिट ज्यामध्ये कीबोर्ड आहे, आपण टक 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 करणार, समोर माहिती जाणार. माऊस आहे, आपण फिरवणार, पुढे माहिती जाणार. स्कॅनर आहे, मायक्रोफोन आहे. ओके, पुढे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट आहे, सीपीयू आपण त्याला म्हणतोय. संगणकाचा मेंदू म्हणून आपण त्याचा वापर करतोय. याचे तीन भाग आहेत. किती? तीन भाग आहेत. सीपीयू ची माहिती असं बघा, सीपीयू वर तुम्हाला प्रश्न विचारला जातो, सीपीयू मध्ये काय काय असतं? एएलयू असतो, सीयू असतो आणि रजिस्टर्स असतात. तीन गोष्टी, A L U, arithmetic and logic unit किंवा arithmetical and logical unit, A L U. C P U मधले तीन भाग, त्यातलं हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. ते गणिती आणि तर्कशुद्ध क्रिया करतंय. पुढे कंट्रोल युनिट आहे, सीयू आपण ज्याला म्हणतोय, जे कंट्रोलिंग करण्याचं काम करतंय, नियंत्रण करतंय. आणि तिसरं असतं रजिस्टर्स, जे तात्पुरता डेटा साठवण्याचं काम करतंय. एल यू, सी यू आणि रजिस्टर्स असे तीन घटक जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी माहीत असणं गरजेचे आहे. पुढे असते मेमरी किंवा स्टोरेज, माहिती साठवण्यासाठी हे असतं. मग कोणत्या पद्धतीची माहिती या ठिकाणी साठवली जाते हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. एक असते प्रायमरी मेमरी, ज्याला आम्ही रॅम म्हणतो आहे, रॉम म्हणतो आहे, random access memory, read only memory. आता ही लहान लहान गोष्टीचे फुल फॉर्म तुम्हाला विचारले जातात, किमान तेवढा अभ्यास तुमचा असणार आहे. पुढे सेकंडरी मेमरी जी आहे, ज्याला हार्ड डिस्क म्हणतोय आपण, पेन ड्राईव्ह म्हणतोय, सीडी म्हणतोय, डीव्हीडी म्हणतोय. सीडी म्हणजे कॉम्पॅक्ट डिस्क, डीव्हीडी म्हणजे काय हो सांगा बरं, हे माहीत पाहिजे, हे बेसिक आहे. ज्याच्यावर मी याच्या आधी लेक्चर घेतलेले आहे. तुम्ही संगणकावरचे लेक्चर अभ्यास कट्टा ॲपवर आपली जी ग्रामसेवक भरतीची बॅच आहे त्याच्यामध्ये बघू शकतात. विजेता बॅच चालू आहे ग्रामसेवक भरतीची अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर विजेता बॅच चालू आहे, ती आत्ताच जॉईन करून घ्या तुम्ही. तुम्हाला जर खरोखर ग्रामसेवक बनायचं असेल ना तर मला वाटतं तुमच्याकडे अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन असलं पाहिजे. डेली लाईव्ह सेशन सुद्धा या ठिकाणी आपले होतं, डेली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. तुम्ही लेक्चर जेव्हा बॅच घ्याल ना तेव्हा तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात एक हजारपेक्षा जास्त लेक्चर्स सगळे बेसिकचे, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जी के आणि तांत्रिकचे लेक्चर्स भेटतील. व्हॉट्सअपला तुम्हाला मराठी इंग्लिशच्या जी केच्या नोट्सही भेटेल आणि तांत्रिकच्या नोट्स सुद्धा व्हॉट्सअपला तुम्हाला भेटतील सगळ्या. ज्यांना पाहिजे ते अभ्यास कट्टा ॲपवर जा. ग्रामसेवक भरती सध्या ऑफर चालू आहे, तुम्हाला कुपन कोड आपण दिला आहे, तो अप्लाय करा, ऑफ हंड्रेड नावाचा, तुम्हाला माफक शुल्कात भेटेल. आता आउटपुट युनिट कशाला म्हणतोय? प्रक्रिया झालेली माहिती दाखवते, ज्याच्यावर प्रोसेस झाली का ती माहिती बाहेर दाखवण्याचं काम हे करतंय. मग यामध्ये मॉनिटर आहे, ती जी स्क्रीन दिसते, प्रिंटर आहे प्रिंट काढण्यासाठी, त्याच्यानंतर स्पीकर आहे जो आवाज देतोय आपल्याला, साऊंड देतोय हे. बरं, मग आता या ज्या संगणकामधील स्मृती आहेत त्या आपल्याला माहित असल्या पाहिजे, मेमरीज. संगणक कोणत्या पद्धतीने साठवण करतोय त्या डाटाची ते आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट प्रायमरी मेमरी आपण ज्याला म्हणतोय, तात्पुरती स्मृती ज्याला आम्ही रॅम म्हणतोय.
Random access memory. दुसरी असते सेकंडरी मेमरी, जी कायमस्वरूपी आहे, जिला आम्ही हार्ड डिस्क असं म्हणतो आहे. तिसरी कॅशे मेमरी, जी सीपीयू जवळील सर्वात वेगवान अशी स्मृती आहे, कॅशे म्हणतो आपण त्याला, तात्पुरतं साठवते. हा, आणि पुढे रॉम रीड ओनली, जी कायमस्वरूपी साठवते आहे, बी I O S असं आपण त्याला म्हणतो आहे, रॉम असं आपण त्याला म्हणतो आहे. बरं, याच्यामध्ये सॉफ्टवेअर काय असतं? प्रोग्राम्स, सूचनांचा संच जो संगणकाला काम करण्यासाठी मदत करतो त्याला सॉफ्टवेअर म्हणतात. त्यामध्ये एक सिस्टीम सॉफ्टवेअर असतं, दुसरं ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर असतं, तिसरं युटिलिटी सॉफ्टवेअर असतं. हे हे फार महत्वाचं आहे. सिस्टीम सॉफ्टवेअर म्हणजे काय? संगणकाला कंट्रोल करणारं हे सिस्टीम सॉफ्टवेअर आहे. Windows, Linux, Mac O S basic आहे. पुढे ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर कशाला म्हणतोय आम्ही? वापरकर्त्याची कामं करणारं ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे. M S Word, Excel, Photoshop shop, म्हणजे आपल्याला जे कामं पाहिजे ते करून ते देतं आहे. युटिलिटी जे सहाय्यक वर्क करत आहे, म्हणजे अँटीव्हायरस असेल, डिस्क क्लीनर असेल, हे सपोर्टिव्ह त्या ठिकाणी आहे. ऑपरेटिंग सिस्टीम काय? ओएस कशाला म्हणतोय आम्ही? बघा, ऑपरेटिंग सिस्टीम आम्ही कशाला म्हणतोय? संगणक आणि वापरकर्ता यांच्यामध्ये दुवा म्हणून काम करणारी ऑपरेटिंग सिस्टीम आहे. आणि पुढे Windows, Linux, Android, I O S, Mac O S हे सुद्धा, याला आम्ही काय म्हणतोय? याला आम्ही ऑपरेटिंग सिस्टीम असं म्हणतोय. ही फार महत्वाची. ऑपरेटिंग सिस्टीमवर तर सगळं काही चालतंय, लक्षात ठेवा. आणि ही ती बॅच आहे, विजेता बॅच ग्रामसेवक भरतीची. महाराष्ट्रभर खूप सारे विद्यार्थी जॉईन झाले. तुम्ही जॉईन व्हा. टेस्ट पेपर आहेत, पी वाय क्यू आहेत, नोट्स आहेत, रेकॉर्डेड आणि लाईव्ह सेशन्स आहेत. आणि कृषी घटक देतोय, मराठी, इंग्लिश, जी के, गणित, बुद्धिमत्ता सगळं देतोय. अभ्यास कट्टा जा, डेमो लेक्चर्स बघा. प्रत्येक फोल्डरमधलं पहिलं लेक्चर फ्री आहे, ते डेमो आहे. ओके, ते बघा, त्या ठिकाणच्या पीडीएफ्स बघा आणि आत्तापासून अभ्यासाला सुरुवात करा. बघा, भरती कधी निघेल मी सांगत नाही. आता दोन हजार पंचवीस मध्ये निघते, ह्या आचारसंहिता संपल्यानंतर मला माहित नाही, किंवा सव्वीस मध्ये निघेल, कधी निघो. ज्यांना करायचं बाबा दोन महिने लेट पण कार्यक्रम थेट, त्यांच्यासाठी बॅच चालू आहे. ओके, मी खोटं बोलत नाही, मला गप्पा मारायला आवडत नाही. काही जर तुम्हाला सांगायचं नाही, पुढच्या महिन्यात जाहिरात येईल आणि मग तुम्ही लगेच या जॉईन व्हा, ते नको आपल्याला. ज्याला करायचंय, मला चार महिने लेट पण मला करायचंय, मला करून ठेवायचंय, त्यांच्यासाठी या ठिकाणी आहे. प्रामाणिकपणे सांगतोय. या ठिकाणी थांबूया. तुम्हाला लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.